शिकणार आहोत कला या विषयामध्ये अभिनय कसा करायचा. कला या विषयामध्ये चित्रकला, संगीत आणि अभिनय, नृत्य असे विविध प्रकार असतात. तर यामध्ये आज आपण तुम्हाला मी सांगणार आहे की अभिनय कसा करायचा. तर आज तुमची जी तोंडी परीक्षा आहे, विषय आहे कला, आणि या कला विषयासाठी तुम्हाला तोंडी परीक्षेमध्ये तुम्हाला अभिनय करून दाखवायचा आहे. मी ज्या पण विद्यार्थ्यांना इथे समोर बोलवेल त्यांनी मी सांगितलेला अभिनय करून दाखवायचा आहे. आलं लक्षात सर्वांच्या? आज आपण कला या विषयाची अभिनय तोंडी परीक्षा घेणार आहोत. यामध्ये तुम्हाला मी सांगितलेल्या शब्दांवरती तुम्हाला कृती करून दाखवायची आहे. चला तर मग तयार होऊया. तास आहे कलेचा,
तास आहे कलेचा, मस्ती मौज मजेचा.
मस्ती मौज मजेचा. तास आहे कलेचा, मस्ती मौज मजेचा.
तास आहे कलेचा, मस्ती मौज मजेचा.
चला तर मग आज आपल्याला ऍक्शन करायची आहे. मी सांगितलेल्या शब्दावर तुम्हाला अभिनय सादर करायचा आहे. एक साथ तास आहे कलेचा, मौज मजेचा.
तास आहे कलेचा, मौज मजेचा.
काय करायचं आहे? विषय कला या विषयामध्ये तुम्हाला आपला अभिनय सादर करायचा आहे. जे मी वाक्य देईल ते तुम्हाला पटापट बोलायचं आहे आणि ते वाक्य बोलताना तुम्हाला सांगितल्या कृतीतच बोलायचं आहे. चला एक साथ काउंट गेट क्लॅप गो. चला, आज आपल्या समोर दोन विद्यार्थी उभे आहेत. नाव सांग तुझं.
कोमल भावसार.
असं बोलेल. नमस्कार.
नमस्कार, माझे नाव कोमल भावसार.
मोठ्याने बोलशील. हा हा, नाव सांग तुझं.
नमस्कार, माझे नाव मयुरी संदीप बडगुजर.
आजच्या या तोंडी परीक्षेसाठी आपल्या समोर दोन विद्यार्थी उभे आहेत. इकडे आहे कोमल आणि इकडे आहे मयुरी. या दोघांमधून आपल्याला कॉम्पिटिशन घ्यायची आहे की उत्कृष्ट अभिनय कोण करतं. हा बघा, तुम्हाला एक वाक्य बोलायचं आहे. इकडून सुरुवात करायची का इकडून? सांगा बरं तुमच्या दोघांपैकी. इकडून. ओके, आपण आता इकडून सुरुवात करणार आहोत. कुठून सुरुवात करणार आहोत? इकडून. हिची इच्छा आहे की इकडून करायची सुरुवात, पण आपण आज इकडून सुरुवात करणार आहोत. तुला एक काम करायचं आहे, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, हे उड्या मारत मारत म्हणायचं. असं कसं म्हणायचंय? कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, हा बोलायचंय. ठीक आहे. एक साथ काउंट गेट क्लॅप गो. हा बोल.
कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड
मोठ्या मोठ्याने. वा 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 वा. कच्चा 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 पक्का पक्का कच्चा कच्चा पक्का पक्का. छान, मजा येते सर्वांना?
हो.
ओके, चला आपला दुसरा स्पर्धक आहे कोमल. आता कोमलसाठी आपण हेच वाक्य बोलायचंय. हा, हेच वाक्य बोलायचंय, पण हे वाक्य बोलताना तुला रडत रडत बोलायचंय. हा, असं समजायचं का आई समोर आहे आणि तू आईकडे मागते की मला पापड दे, पण कसा दे? कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड बोलायचंय. मोठ्याने बोल. हा बोल. रडत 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 रडत.
आई कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड.
चला, मजा आली?
हो.
एक Third clap गो. आहे कलेचा मौज मजेचा.
तास आहे कलेचा. मौज मजेचा.
आज आपण कला या विषयामध्ये अभिनय कसा सादर करायचा आणि कशा प्रकारे बोलायचं हे आज आपण विद्यार्थ्यांकडूनच जाणून घेणार आहे. कला या विषयाची तोंडी परीक्षा आपण आज घेत आहोत आणि यामध्ये तुम्हाला अभिनय सादर करायचा आहे. तर बघा, ह्या दोन विद्यार्थ्यांमध्ये आपण स्पर्धक ठेवलेले आहेत. ह्या दोघांमध्ये स्पर्धा आहे की दोघांपैकी कोण चांगलं बोलू शकतं, कोण चांगला अभिनय करू शकतं. तर यासाठी मी तुम्हाला एक वाक्य देणार आहे आणि ते वाक्य तुम्हाला पटापट बोलायसाठी आपण तयार आहोत. तुझं नाव बोलायचं बेटा.
नमस्कार, माझे नाव तन्वी संजय बडगुजर.
ओके, छान
नमस्कार, माझे नाव पूजा भोळा राठोड.
छान. आता हे दोघं स्पर्धक आपल्या अभिनयासाठी तयार आहेत. आता मी तुम्हाला जे वाक्य सांगणार आहे ते तुम्हाला बोलायचं आहे. चला तर मग, या खेळाचं नाव आहे जिभेला काही हाड. हा, तर यामध्ये तुम्हाला एक अभिनय करायचा आहे. जे मी तुम्हाला वाक्य दिलेलं असेल ते तुम्हाला बोलायचं आहे. समजलंय सर्वांना? एक साथ स्काउट गाईड क्लॅप गो. भारी. इकडून सुरुवात करायची की इकडून? बोला पटकन. इकडून. ओके, आपण आता इकडून सुरुवात करणार आहोत. बोलायचंय. हा, तन्वीचा नंबर आहे. मी तुला जे वाक्य देईल ते तुला गाणं म्हणत म्हणत बोलायचंय. काय म्हणायचं तुला? गाणं म्हणत म्हणत, म्हणजे तू जसं काही अगदी छानपैकी गायक आहे आणि तू ते अभिनय करायचा आहे. हा, तुला मी वाक्य देते आहे.
तुला ऐकू येत नाही का? कोणाला त्याला
पकडा पकडी पकडा पकडी पकडा पकडी. काय बोलायचं तुला? पकडा पकडी पकडा पकडी पकडा पकडी. हा, गाणं म्हणता म्हणता म्हणायचंय. हा, बोल, जरा मोठ्याने बोल.
पकडा पकडी पकडा पकडी पकडा.
नाही नाही म्हणता अजून काय कर इकडून बोल बोल. हे बस. पकडा पकडी रे बोल. पकडा पकडी रे, पकडा पकडी पकडा पकडी पकडा पकडी. चला, आता तुझ्यासाठी हेच वाक्य तुला रागात बोलायचं. एकदम तुला खूप राग आलेला आहे. हा, तुझी मैत्रीण समोर उभी आहे आणि तुला हे गाणं म्हणून दाखवायचंय. हा, सॉरी, गाणं नाही म्हणायचं, तुला रागात बोलायचंय. हेच वाक्य काय बोलणार तू? पकडा पकडी पकडा पकडी, रागात एकदम शांत करून बोल. कर सुरुवात.
पकडा पकडी पकडा पकडी.
नाही, ए काय पकडा पकडी पकडा पकडा पकडी पकडा असं बोल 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 बोल.
पकडा पकडी पकडा पकडी.
पकडा पकडी पकडा पकडी. तास आहे कलेचा
तास आहे कलेचा.
तास आहे कलेचा मौज मजेचा.
मौज मजेचा. चला तर आपल्या खेळाचं नाव आहे जिभेला काही हाड.
जिभेला आहे गाड.
आपल्या खेळाचा नाव आहे जिभेला काही.
नाव आहे जिभेला तरी.
काय आहे आपल्या खेळाचं नाव?
जिभेला.
काय आहे आपल्या खेळाचं नाव?
जिभेला काही.
जिभेला काही हाड आहे. तुझ्या जिभेला हाड आहे?
नाही.
नाही. तुझ्या जिभेला.
आहे? नाही, माझ्या पण नाहीये. हा, ठीक आहे. या खेळाचं नाव आहे जिभेला काही हाड. मी तुम्हाला एक वाक्य देणार आहे, नाही, मी तुम्हाला एक शब्द देते, तो शब्द तुम्हाला पटापट बोलायचा आहे. हा, आणि तो शब्द बोलताना तुम्हाला काहीतरी अभिनय करायचा आहे. हा हा, आलं लक्षात? तर मग तुझं नाव काय?
मयुरी.
असं बोलायचं. नमस्कार.
नमस्कार, माझे नाव मयुरी संदीप बडगुजर.
नमस्कार, माझे नाव वैष्णवी रमेश पाटील.
हा, तर आज तुम्हाला मी तुला लपाछपी लपाछपी हा शब्द नाचून नाचून बोलायचा आहे. हा, छान अगदी ब्रेक डान्स करायचा वगैरे व्यवस्थित. हा, लपाछपी लपाछपी. हा, करायची सुरुवात. हा, ठीक आहे, हे राहिलं आपलं. हा, इकडून सुरुवात करायची की इकडून? बोला पटकन.
इकडून.
इकडून, इकडून. ओके, ठीक आहे, मग आपण इकडून सुरुवात करूया. छान, क्लॅप करा सर्वांनी. हा, लपाछपी लपाछपी हा शब्द तुला
आई आपण डिस्को डान्सर.
नाचून नाचून बोलायचा आहे. हा, नाचून नाचून बोल.
लपाछपी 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 लपाछपी.
असं लपाछपी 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 कर बरं.
No, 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 no.
लपाछपी लपाछपी लपाछपी.
असं वरती. लपाछपी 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 पटापट बोलायचं. लपाछपी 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 लपाछपी. स्पीड वाढवायचा अजून, स्पीड कमी आहे तुझा.
लपाछुपी लपाछुपी.
हा, चला क्लॅप करायचं. हा, हाच शब्द तुला लपाछपी, हा लपाछपी शब्द हा रागा रागात बोलायचा आहे. हा, रागा रागात बोलायचा आहे. हा, कर सुरुवात.
हे काय आहे? लपाछपी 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 लपाछपी.
लपाछपी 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 लपाछपी.
लपाछपी लपाछपी लपाछपी.
छान.